उच्चशिक्षित, सुशिक्षित महिला आणि अशिक्षित सासर बसत नाहीये मेळ. लग्नासाठी इच्छुक असलेल्या प्रत्येकाला अथवा लग्न झाल्यावर पण पतीपत्नीला आपला जोडीदार सुशिक्षित, उच्चशिक्षित, स्मार्ट, ॲक्टिव्ह, सर्व गुण संपन्न असाच हवा असतो. लग्न जमवताना प्रत्येक जण मुलामुलींच्या डिग्र्या, शैक्षणिक पात्रता, नोकरी, व्यवसाय करण्याची कुवत, त्यातून मिळणारे उत्पन्न यासारख्या गोष्टी पडताळून घेतात. आणि खरं तर आपल्या समाजात लग्न ठरवण्याच्या प्रक्रियेत फक्त मुलांचं आणि मुलीचं शिक्षण पाहिलं जातं आणि दोघांच्याच संदर्भातील इतर बाबी जुळवून लग्न लावलं जातं. आणि यावेळी मुलीच्या सासरी असणारी इतर माणसं, त्यांचं बौद्धिक अथवा शैक्षणिक किंवा त्यांची हुशारी, व्यक्तिमत्व, विचारसरणी आपण बारकाईनं लक्षात घेतच नाही. पण जेव्हा अत्यंत शिकलेली मुलगी लग्न होऊन सासरी जाते तेव्हा तिच्या सासरी असणारा तिचा नवरा सोडला तर इतर कोणीही नातेवाईक फारसे शिकलेले अथवा शाळा कॉलेजचं तोंड न पाहिलेलेही असतील, अशिक्षित असतील तर मात्र तिला प्रचंड मानसिक त्रासाला सामोरं जावं लागतं. असे आजकालचे सामाजिक चित्र आहे. कोणत्याही स्त्रीच्या लग्नानंतर जास्तीत जास्त संपर्कात येणारे सासू सासरे, दीर, जावा, ननंदा किंवा अधिक इतरचे जवळचे नातेवाईक हे जर अशिक्षित अथवा कमी शिकलेले असतील तर प्रचंड मोठी वैचारिक तफावत लग्न होऊन आलेल्या मुलीत आणि सासरच्या लोकांमध्ये आढळते. कारण फक्त नवरा बायकोच्या बरोबरीने शिकलेला असतो. प्रपंच करताना कोणत्याही स्त्रीला नवऱ्याव्यतिरिक्त पण रोजच्या दैनंदिन कामात, व्यवहारात, घरात वावरताना इतरांशी जमवून घ्यावंच लागतं. छोट्या छोट्या घरगुती गोष्टी, घरातलं वळण, निर्णय, सवयी, वागणूक, दिनचर्या यामध्ये लहानपणापासून चांगलं शिक्षण घेत आलेली मुलगी आणि अजिबात न शिकले सवरलेले सासरचे लोक यांच्यात कमालीचा फरक असतो. कोणत्याही परिस्थितीकडे पाहण्याचा दृष्टिकोन, समस्येवर करायची उपाययोजना, स्वभाव, आपलं वागणं, बोलणं, भाषाशैली हे सर्व आपल्या शैक्षणिक कुवतीनुसार घडत असतं. दैनंदिन आयुष्य जगताना रोज घरातल्या लोकांनी विविध कामानिमित्त, स्वयंपाकानिमित्त, खरेदी करताना, खर्च करताना, संपर्क साधताना अथवा नोकरी उद्योग सांभाळून घरातील कामे सांभाळताना, हाताळताना, घर सांभाळताना, मुलांचं संगोपन करताना सुशिक्षित महिलांना सासरच्या अडाणी अथवा अशिक्षित मनोवृत्तीच्या लोकांमुळे अनेक प्रकारच्या मानसिक यातनांना सामोरं जावं लागतं. मुळात या महिलेचं शिक्षण काय, तिची बौद्धिक पात्रता काय किंवा बाहेर किती मोठ्या आघाड्यांवर ती काय कर्तृत्व गाजवते याचा मागमूस पण घरातील नात्यातील अनेक लोकांना नसतो. समाजात आपल्या घरातील सुनेला काय स्थान आहे, तिची काय प्रतिमा आहे याबाबत हे लोक पूर्णतः अनभिज्ञ असतात आणि त्यामुळे ते त्यांच्याच पद्धतीनं, त्यांच्या सवयीनं, त्यांच्या विचारशैलीनं सुनेशी वागताना दिसतात. मोठमोठ्या डिग्र्या घेतलेली, आत्मविश्वासाने नोकरी व्यवसाय करणारी, गावोगावी टूर्स निमित्त एकटी फिरणारी, चांगलं उत्पन्न घरात आणणारी, बाहेरील जगात नाव लौकिक कमावणारी, सर्व आघाड्यांवर धावपळ करू शकणारी, आपल्याच घरातील कर्तबगार महिला असून सुद्धा केवळ अडाणीपणामुळे तिची किंमत अथवा तिचा मानसन्मान राखणे अनेकांना जमत नाही.
अशा कुचक्या आणि खवचट स्वभावाच्या लोकांमुळे घरात सातत्यानं खटके उडत असतात. छोट्या छोट्या गोष्टींवरून वाद होतात आणि कौटुंबिक वातावरण बिघडत राहतं. बायकोनं यातील काही समस्या नवऱ्याला सांगाव्यात तर त्याची अपेक्षा असते, मला माझं काम आहे, मला माझे टेन्शन आहेत, बायकांच्या भानगडीत मला पाडू नका. नवरा देखील पत्नीला हेच समजावून सांगतो की घरातले अडाणी आहेत, पण तू तर शिकलेली आहेस ना, मग तू समजावून घे, जुळवून घे अथवा दुर्लक्ष कर आणि मग स्वतःला त्रास करून घेऊ नको. अगदीच समजूतदार नवरा असेल तर एक दोन वेळा मध्यस्थी करून वाद मिटवण्याचा प्रयत्न देखील करतो. दोन्ही बाजूंना समतोल राखायचा प्रयत्न करतो, पण त्याचा परिणाम फार काही कालावधीसाठी टिकत नाही. नवऱ्याला दोन्ही नाती सांभाळायची असल्यामुळे त्यालाही तारेवरची कसरत करणं कठीण जातं. समुपदेशनाला आलेल्या जास्तीत जास्त सुशिक्षित महिलांना घरातील कमी शिकलेल्या अथवा बौद्धिक पातळी कमी असलेल्या लोकांसोबत जुळवून घेताना त्रास होत असल्याचं लक्षात येतं. बाहेर आम्ही कोण आहोत, काय आहोत, याला आमच्या घरात काहीच किंमत नाहीये. पण घरातील छोट्या छोट्या गोष्टींवरून आम्हाला सतत कुरकुर केली जाते, टोमणे मारले जातात, आम्हाला कौतुक तर मिळत नाहीच, पण सतत चुका शोधून काढून बोललं जातं. सतत आमच्या शिक्षणाचा उद्धार केला जातो. उलट आम्ही शिकलोय, पण आम्हाला काही अक्कलच नाही. शिकेल तेवढं हुकेल, व्यावहारिक ज्ञान नाही, जगाचा अनुभव नाही, असं ऐकवलं जातंय. आमचा पदोपदी अपमान केला जातोय. आम्हाला घरातील कामावरून, वैयक्तिक सवयीवरून, आमच्या राहण्याच्या, वागण्या बोलण्याच्या पद्धतीवरून, आमच्या रुटीनवरून सतत भुनभुन केली जाते. अशा तक्रारी सातत्यानं येत असतात. आमच्या छोट्या छोट्या चुकांचं पण अवडंबर केलं जातंय. आम्हाला सतत हिणवलं जातंय, असं अगतिक होऊन चांगल्या उच्चशिक्षित महिला बोलत असतात. सीमा हे काल्पनिक नाव आहे. केवळ या त्रासाला कंटाळून घटस्फोट घेण्याच्या विचारापर्यंत आलेली उच्चशिक्षित, विविध सामाजिक सांस्कृतिक उपक्रमात नावलौकिक असलेली वकिली करणारी महिला. लग्नाला 15 वर्ष होऊन 10 वर्षांचा एकुलता एक हुशार असा मुलगा असून पण नवरा पण अतिशय शिकलेला, सामाजिक कार्यक्रमात अग्रेसर, परदेशात नोकरीनिमित्त दौरे करणारा असून सुद्धा सीमा घरातील अशिक्षित अडाणी लोकांच्या वागणुकीमुळे, तिला सतत घालून पाडून बोलल्यामुळे प्रचंड वैतागून गेली होती. नवरा तर सीमाचं ऐकून घेऊन त्यातून काही पर्याय काढण्याइतका वेळही देऊ शकणार नव्हता, कारण त्याच्या कामाचा व्याप मोठा होता. सीमा पण त्याला रोज रोज या घरातील कटकटी सांगायचं टाळतच होती, पण या वातावरणाला ती खूप कंटाळलेली होती. सीमाने जेव्हा तिच्या सासूची वागणूक सांगितली तेव्हा तिचं म्हणणं होतं की मी अतिशय अभ्यास करून, कष्ट करून कायद्याची पदवी घेतली. मला त्या संदर्भात विविध माहिती, पुस्तकं वाचण्याचा छंद आहे, आवड आहे. पण माझ्या हातात पुस्तक पाहिलं की सासू म्हणते, घरातली कामं करायला वाकायला नको हिला, बसली पुस्तकं घेऊन, आली मोठी कायदे पंडित, असं सीमा सांगत होते. मला सकाळी उठून चालायला जाणं आवडतं, फिरायला आवडतं, पण माझी नणंद म्हणते उठल्यावर पहिली झाडू फरशी करत जा आणि तोच व्यायाम उत्तम आहे. बाहेर फिरून टाइमपास करण्यापेक्षा घर स्वच्छ कर. तर सीमाची जाऊ म्हणते, तिला सकाळी सकाळी स्वयंपाक करूनच बाहेर कुठं जायचं तिकडे जात जा, अशी वॉर्निंग देत असते. सीमाला विविध ट्रेकिंग, मॅरेथॉन, सायकलिंग अशा उपक्रमात सहभागी होण्याची खूप आवड असून तिला अशा कार्यक्रमात कायम बोलावणं असतं. दरवेळी हे उपक्रम पहाटे आणि सकाळी लवकरच असतात आणि ते कधीच घरातील दररोज सकाळी कराव्या लागणाऱ्या स्वयंपाकाच्या जबाबदारीमुळे अटेंड करता येत नाहीत आणि त्यामुळे सीमा कायम डिस्टर्ब होत असते. सीमाचा नवरा अगदी आरोग्याबाबत जागृत आणि डाएटमध्ये काटेकोर असल्यामुळे त्याला ज्यूस, फळं, विविध भाज्या, सूप, कडधान्य, एनर्जी ड्रिंक, दूध असं वेळापत्रकानुसार देणं ही सीमाची जबाबदारी आहे. सीमाला पण स्वतःच्या आरोग्यासाठी हे सगळं खूप करावंसं वाटतं. सीमा म्हणते, आता 40मुळे, वयोमानाने, टेन्शनमुळे, दगदगीमुळे माझं वजन वाढलंय, मला कॅल्शियम कमी पडतंय, शारीरिक त्रास होत आहेत. पण तिचं म्हणणं असं आहे, सासू म्हणते बाई माणसाला कशाला पाहिजे ते नखरे, आम्ही जे खातोय तेच निमूटपणे खात जा, फालतू खर्च वाढवू नकोस. आणि अजून एक समस्या सीमासमोर होती आणि ती म्हणजे तिचं राहणीमान. कपडे, फॅशन, ब्युटी पार्लरला जाणं हे घरातील सासू, मोठी जाऊ, नणंदेला पसंत नव्हतं. त्यांचं म्हणणं असं की आम्ही कधी आयुष्यात असला वायफळ खर्च केला नाही, तोंड रंगवली नाही, तुला बरं सुचतं हे सगळं. सीमाच्या सांगण्यानुसार तिला बाहेरच्या जगात वावरताना, चार चांगल्या लोकांमध्ये मिसळताना नीटनेटकं राहणं गरजेचं होतं. घरातील इतर महिलांना कधीही मोठे कार्यक्रम, मोठ्या मीटिंग, सभा, संमेलनं एवढ्या अशा ठिकाणी जाण्याची वेळच आली नाहीये. त्यामुळे त्यांना ब्युटी पार्लरला का जायचं याचं महत्त्वच पटत नाही. बाहेर वावरताना टापटीप का राहावं लागतं, कपड्यांना इस्त्रीच का असावी लागते, प्रसंगानुसार कपडे स्टाईल थोडीफार फॅशन बदलावी लागते, हे घरात कोणीही समजून घेत नाही. रोजच साडी, मोठं मंगळसूत्र, हातभर बांगड्या आणि मोठी टिकली लावून मी सगळ्याच ठिकाणी नाही जाऊ शकत. पण सासू मात्र अपेक्षा करते की सीमाने रोज कायमस्वरूपी घरात आणि बाहेर देखील अशाच प्रकारे राहावं. प्रत्येक घरातील गृहिणी जशी सर्व सौभाग्य अलंकार परिधान करते तसेच सीमाने वागावं. सीमाचं म्हणणं आहे की मला टू व्हीलर चालवताना, बसने, ट्रेनने, कामानिमित्त बाहेरगावी प्रवास करताना, धावपळ करताना आरामदायक कपडे बरे वाटतात. सासू म्हणते, आम्ही नऊवारी साडी नेसून पण प्रवास केले आणि भाकरी थापल्या, शेतातील कामे पण साड्या घालूनच केली, तुझं भलतंच कौतुक आहे. आणि सीमाला हे सगळं ॲडजस्ट करणं अशक्य वाटत होतं, कारण आत्ताच्या काळात तिचं व्यावसायिक स्वरूप पाहता असं लक्षात आलंय की तिचं असं राहणं आणि वावरणं अजिबात सूट होणार नव्हतं. कविता हे सुद्धा एक काल्पनिक नाव आहे, पण शिकलेली गृहिणी म्हणून राहणारी 30 वर्षीय महिला. कविताला होत असलेला एक मानसिक त्रासाचा मुद्दा होता. तिचा आणि तिच्या नवऱ्याचं बाहेर फिरायला जाणं, हॉटेलिंग करणं तिच्या सासूला अजिबात पसंत नसायचं. सासू स्वतःच्या मुलाला याबाबत काही बोलायची नाही, पण कविताला मात्र तुझ्या मौजमजेवर, तुझ्या बाहेर खाण्यावर किती पैसा खर्च होतो, तो जर बाहेर जेवायला चल म्हटला तरी तुला नाही म्हणता येत नाही का? सासूकडून अशी वक्तव्य ऐकल्यावर कविताला प्रचंड वाईट वाटायचं, कारण ती पण चांगल्या घरातली मुलगी होती आणि तिच्या खाण्यापिण्याच्या खर्चावरून तिला बोलणं तिच्यासाठी फार अपमानास्पद होत होतं. घरात पण कविताने काही वेगळं, नवीन चांगला पदार्थ बनवायला घेतला किंवा बाहेरून काही पार्सल मागवले की काय चोचले चाललेत खाण्याचे म्हणून तिला सासूमार्फत ऐकवणूक केली जायची.
अशीच परिस्थिती होती राणी, हे सुद्धा काल्पनिक नाव आहे. इंजिनिअरिंगची डिग्री घेतलेली राणी जेव्हा लग्नानंतर सासरी गेली, नोकरीला सुद्धा लागली, तेव्हा सासरच्या लोकांनी मुद्दाम कामवाली काढून टाकली, असं तिचं म्हणणं होतं. अतिशय अशिक्षित सासू, अडाणी नणंद आणि त्यामुळे माझ्याशी असं वागल्या असं तिचं म्हणणं आहे. आम्हाला तुझ्या करिअर वगैरेचं काही कौतुक नाही, घरातील सगळी कामं करून जे काय करायचं ते कर, असं तिला सांगण्यात आलं. आणि हे सगळं करताना तिची खूप दमछाक होऊ लागली. दोन्ही आघाड्या सांभाळून जगणं तिच्या तब्येतीला मानवणारं नव्हतं, कारण नवऱ्यापुढे हा विषय मांडला असता तो म्हटला, जमत नसेल तुला तर नोकरी सोडून दे, पण माझ्या आईने आयुष्यभर खूप कष्ट केले आहेत, हे काम करणार नाही, तिला ती काही तुला मदत करणार नाही, आता तिच्याने काही कामं होत नाहीत. कामवाली फक्त माझं लग्न होईपर्यंत एक सोय म्हणून ठेवली होती, आता तू आहेस ना, मग कामवालीची गरज नाही. राणीचं म्हणणं होतं, मी अतिशय उत्कृष्ट गुण मिळवून उत्तम कॉलेजमधून इंजिनियर झाले, ते घरकाम करण्यासाठी नाही. माझ्या पालकांनी लाखो रुपये खर्च करून मला स्वतःच्या पायावर उभं केलं आहे. मला करिअर महत्त्वाचं आहे, त्यामुळे मला आता या लग्नात जमवून घेणं अशक्य आहे. नंदा हे एक काल्पनिक नाव आहे. सामाजिक कार्यात अत्यंत रस असलेली, समाजासाठी झटून काम करणारी उच्चशिक्षित विवाहित स्त्री. लहानपणापासून माहेरी सामाजिक वातावरण असल्यामुळे तिच्या रक्तातच सामाजिक बांधिलकी आहे. नंदाच्या लग्नाला सुद्धा 10-12 वर्ष झालीत, पण आता तिला घरातील मागासल्या मनोवृत्तीचा, कमकुवत बुद्धिमत्ता असलेल्या अडाणी अशिक्षित घटस्फोटित ननंदेचा आणि प्रचंड जुन्या विचारसरणीची सासू यांचा भयानक त्रास होऊ लागला आहे, असं ती सांगते. तिच्या सामाजिक कार्यक्रमांवर, तिच्या समाजातील घराबाहेरील विविध उपक्रमावर या दोघी सतत टीका करत. लष्कराच्या भाकरी भाजण्यापेक्षा स्वतःचं बघ, स्वतःच्या नवऱ्याकडे लक्ष दे, तुझ्या बाहेरील राहण्यामुळे तुझ्या मुलांची जबाबदारी आमच्यावर पडते, त्याला वळण लाव, तुझीच जबाबदारी आहे. स्वतःचा संसार वाऱ्यावर टाकून कशाला बोंबलत लोकांना मदत करत फिरते. सामाजिक कार्य फुकटात करून कोणाचं भलं झालंय, चार पैसे कमावण्याची अक्कल नाही, कशाला नवऱ्याच्या जीवावर समाजसेविका बनते, अशी निंदा आणि असभ्य भाषा तिला सतत ऐकावी लागत होती. जे सामाजिक कार्य तिचं स्वप्न आहे, तिला त्यातून पुढे मोठं व्यक्तिमत्व बनायची इच्छा आहे, तिथेच तिला कोणताही पाठिंबा अथवा प्रोत्साहन न देता या दोघी सतत टोचून बोलतात. त्यामुळे नंदासुद्धा वेगळं होण्याच्या विचारात होते. मला माझ्या कामावरून अपमानित केलेलं अजिबात सहन होत नाही आणि होणारही नाही, यावर नंदा ठाम होते. आता यासारखी अनेक उदाहरणे आपल्या समाजात दिसत असतात, ज्यामुळे चांगल्या शिकलेल्या महिलांना त्यांच्या बौद्धिक पातळीनुसार सासर न मिळाल्यामुळे वैचारिक, भावनिक, मानसिक पातळीत खूप तफावत निर्माण होते आणि संसार मोडकळीस येत आहेत. फक्त पती पत्नीचं सुशिक्षित डिग्र्या घेतलेलं असून चालत नाही, तर संपूर्ण कुटुंब थोडंफार तरी शिकलेलं असणं आज काळाची गरज बनत चाललं आहे. जर तसं नसेल तर ज्यांना शिक्षणाची संधी मिळालेली नाही, जे जुन्या पिढीतील आहेत अथवा स्वतःच्या अज्ञानामुळे शिक्षण सोडून दिलेले आहेत, परिस्थिती अभावी शिकू शकलेले नाहीत अथवा जे किमान पदवीधर पण झालेले नाहीत, अशा सासरच्या लोकांनी आपल्या उच्च शिक्षित सुनेसोबत जुळवून घेण्यासाठी आपली विचारसरणी, आपली वागणूक, आपले व्यक्तिमत्व, आपला स्वभाव बदलणं अत्यंत आवश्यक आहे. केवळ आपल्या अडाणीपणामुळे, आपल्या बुरसटलेल्या वागणुकीमुळे, हेकेखोरपणामुळे आपल्याला बाहेरील जगातील काहीही माहिती नसून देखील सुशिक्षित सुनांना केवळ मानसिक त्रास द्यायचा, कमी लेखायचं म्हणून सासूरवास करायला जाल तर एका चांगल्या संसाराचा आपण स्वतः नाश करणार आहात हे लक्षात असू द्या. लेखिका फॅमिली काउन्सिलिंग मीनाक्षी जगदाळे.